नमस्ते फ्रेंड्स, सर्वात आधी तर मी जया, जयास फूडी फॅमिलीमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजचा हा व्हिडीओ खास मी माझ्या मैत्रिणींसाठी बनवला आहे बरं का. कारण काय होतं ना की ज्या वेळेला आपण रेसिपी बनवत असतो किंवा रेसिपी शूट करत असतो ना, त्यावेळेला मला भरपूर गप्पा तुमच्यासोबत मारायच्या असतात. पण काय होतं की व्हिडिओ छोटा असतो आणि त्यामध्ये भरपूर अशा गप्पा मारताच येत नाही. त्यामुळे खास हा मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे.
व्हिडिओ बनवण्याचं
खास कारण म्हणजे आता मी लवकरच वाळवण रेसिपीजला सुरुवात करणार आहे आणि रेसिपी शूट करत असताना मला तुमच्यासोबत भरपूर अशा गप्पा मारायच्या असतात, तर ज्या की मारता येत नाही. म्हणूनच आजचा हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. कारण आहे ना, वाळवण रेसिपीज म्हटलं की बऱ्याच माझ्या मैत्रिणींना टेन्शन येत असतं की वाळवण बनवलं तर ते कुठे बनवायचं, कसं वाळवायचं, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर त्यासाठी ना मी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट बनवता येणारे अशा वाळवण रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे ना त्या रेसिपीज शेअर करत असताना तुमच्यासोबत भरपूर अशा गप्पा मला मारायच्या असतात ज्या की मारता येत नाही. काही लिमिटेशन्स असतात व्हिडिओ बनवताना. त्यामुळे ना आजचा हा व्हिडिओ मी खास बनवलेला आहे, कारण तुमच्यासोबत मला लहानपणीच्या ज्या काही गप्पा आहेत ना, म्हणजे वाळवण बनवताना पापड मला शेअर करायच्या आहेत.
वाळवण तुमच्यासोबत रेसिपीज बनवताना.
कारण तुमच्याही मला ज्या काही लहानपणीच्या आठवणी आहेत तर त्या मला नक्कीच खाली कमेंट्समध्ये जरूर सांगा की लहानपणी काय होत असतं ना की ज्या वेळेला आई घरामध्ये एखादं वाळवण आपल्याला बनवायचं आहे आणि जो पदार्थ शिजवत असते ना, तर तो आई शिजवत असते खाली, पण आई आपल्याला काय कामं सांगत असते की जा कुठेतरी दगडी गोळा करून आण किंवा कुठेतरी टेरेसवर जाऊन कागद अंथरून ये. त्यानंतरच शेजारच्या काकूंना किंवा शेजारच्या मंडळींनाही काहीतरी बनतंय बरं का, ह्याचा वास तर येतच असतो. त्यामुळे जी लगबग सुरू होते ना वाळवण बनवण्याची, तर एका पाठोपाठ हे जे वाळवण आहेत ना ते सुरूच राहतात. त्याबरोबर आहे ना व गच्चीवर गेल्यानंतर खाली बऱ्याचशा वस्तू राहत असतात, तर 20-25 तर फेऱ्या ह्या टेरेसवरून खालीपर्यंत तर होतच असतात की पाण्याची बॉटलच आणायला जा, कुठे काही विसरलं तर ते आणायला जा. तर अशा ह्या भरपूर साऱ्या अशा आठवणी आहेत, तर त्या मला व्हिडिओ शूट करत असताना तुमच्यासोबत शेअर करता येणार नाही, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मी खास बनवलेला आहे.
आहे.
वाळवण तर घालून झाल्यानंतर काय होतं ना की कावळे हुसकायचे, <laughs> कबुतरं हुसकायचे किंवा जे काही उघडं असेल, समजा वाळवणावरती काही आपण वाळवणावरती अंथरूण घातलेलं असेल तर ते अंथरूण बघून ये, अशी हे आईची कामं असतात. कारण मग आई सकाळपासून ते बनवायला राबत असते आणि राबल्यानंतर आईला पण आरामच हवा असतो आणि मग आपल्याला काही कामच नसतात लहानपणी ना, मग जा वरती ये खाली, अशा या भरपूर आपल्या फेऱ्या होत असतात की वाळवण झाकलेलं आहे का, त्यावरती पाखरं बसलेली नाही आहेत ना. तर हे आपण लहानपणी बरेचसे उद्योग केलेले आहेत, तर तुम्ही सुद्धा केलेले असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सर्वांच्याच लहानपणी ना परीक्षा झाल्यानंतर हे सर्वच कामं घरोघरी अगदी होतच असायची आणि अजूनही चालू आहेत.
या सर्वच वाळवण रेसिपीज बनवताना कष्ट तर भरपूरच सर्वांना करावे लागतात, पण खरी गंमत तुम्हाला सांगू का, हे जे पदार्थ आपण बनवणार आहोत ना, तर ते वर्षभर आपल्याला त्यांची मज्जा घेता येणार आहे. म्हणूनच फक्त हे आपल्याला जे काही उन्हाळ्याचे दिवस आहेत तर तेवढेच फक्त कष्ट करायचे आहेत आणि पुढच्या आपल्याला वर्षभर हे पदार्थ अगदी चवीचवीने खाता येणार. आणि हे वाळवण बनवताना तुम्हाला एक खास अशी महत्त्वाची गोष्ट माहीत आहे का, की हे जे आपण वाळवण बनवतो ना, तर ते आजीपासून, आपल्या आईच्या काळापासून हे जे वाळवण आहे ते बनवत आलेलो आहोत. आणि आपल्या मुलांच्या पिढीला आपण हे वाळवणाचे प्रकार जे आहेत ना, तर ते सांगितले पाहिजेत किंवा बनवलेही घराघरामध्ये गेले पाहिजेत. तर हाच आपला उद्देश आहे की ह्या ज्या रूढी आहेत, परंपरा आहेत, तर त्या आपल्या मुलांपर्यंत, मुलांच्या मुलांपर्यंत कशा पोहोचल्या जातील, त्यासाठी ना तुम्ही माझ्यासोबत ही वाळवण रेसिपीज नक्की बनवा. आणि आपल्या ज्या लहानपणीच्या ज्या काही गप्पा गोष्टी आहेत किंवा मौज मजा आहे वाळवण बनवतानाच्या, तर त्या आपण आपल्या पिढीला आणि त्यांच्या पुढच्या पिढीला ह्या सांगितल्याच पाहिजेत, नाहीत का? नाहीतर त्यातली खरी मजा त्यांनाही काय लक्षात येईल. तर फ्रेंड्स, तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? खास मी तुमच्यासाठी भरपूर अशा गप्पा मारण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही नक्कीच माझ्या सर्वच वाळवण रेसिपीज बघणार आणि सर्वच रेसिपीज करणार सुद्धा. फ्रेंड्स, तर पुन्हा भेटूयाच आपण अशा छान छान रेसिपीसोबत, वाळवणाच्या रेसिपीसोबत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्यासोबत जर का तुम्ही रेसिपीज बनवल्या नसतील तर नक्की बनवा. व्हिडिओला जर का लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओज बघता येतील. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे त्यांनाही असे छान छान व्हिडिओज बघता येतील. चला मग, बाय.